Hello guys, welcome to Royal SwatiYogesh vlogs. Guys, आज आपला गुजरातचा शेवटचा दिवस आहे. आपण आता घरी रिटर्न चाललो आहोत आणि आपल्याला एक छानसा स्पॉट मिळालेला आहे. आपण आता ऑन the way सापुताऱ्याला चाललो आहोत. इथून सापुतारा किती आहे? 100 किलोमीटर आहे. आपण आता चटई आणायचं विसरलोय, त्याच्यामुळे स्कार्फचा उपयोग करणार आहेत आपण इथं आता. स्वाती आता काय तयारीला लागली वाटतं फुल. सगळे जाम थकलेले. 3 दिवसापासून जोरदार प्रवास चालू होता. आता परतीचा प्रवास आता इथून 100 किलोमीटर सापुतारा आणि मग तिथून पुढे नाशिक. त्याच्यामुळे प्रवास अजून खूप मोठा बाकी आहे आपला. आपल्याला लोकेशन अतिशय सुंदर मिळालेलं आहे. आपल्या मागे तुम्ही बघू शकता सगळे आंब्याचे झाडं आहेत, कडाकडान सगळे आंब्याचे झाडं लावले आणि सेंटरमध्ये I think इथं हॉटेलचा का काहीतरी असा प्रोजेक्ट येतोय त्यांचा. तर लोकेशन बघू शकता तुम्ही माझ्या मागे, अतिशय सुंदर असं आहे. तर आपण इथं गाडी पार्क केली आहे आणि इथं स्वयंपाकाचं काम चालू केलं आहे आपण आता. चला तर मंडळी, आपण आता गॅस पेटवला आहे. स्वातीचे पण व्हेजिटेबल्स कट करून झालेले आहेत. आपण आता त्याच्यावर कुकर ठेवणार आहोत. याला धक्का लागला ना लगेच काही ना काही पडतंय बरोबर.
झाडाखाली नव्हता घ्यायचा गॅस, इकडे घ्या ना.
टाकलाय कांदा, मिरची, काय काय इथं व्हेजेस. वाव, काय काय याच्यात?
सगळे व्हेजिटेबल्स, वाटाणा, शिमला, कोथिंबीर, वांग, गाजर, टोमॅटो.
शिमला, कोथिंबीर, गाजर, इकडे टोमॅटो, इकडे कैरी, इकडे पेरू.
वाव,
आणि राहू गॅसची स्पीड एवढी फुल आहे ना की एका मिनिटात सगळे व्हेजीस सगळे फ्राय झालेले आहेत. हे बघा, पट जळतंय. किती छान फ्राय झाले.
एवढा एवढाच गॅस आहे तो.
दिसायला एवढा एवढा येतो. आपण आता घरचा मसाला टाकतोय. त्याची स्पीड एवढी की सगळं पटापट करावं लागतंय, नाही तर डायरेक्ट जळून जाईल ते. पण आता तांदूळ टाकून घेऊया. लय भारी भात जमणार आहे बाबा, व्हेज पुलाव. खूप भारी अरोमा येतो इकडे व्हेज पुलावचा आणि तिकडनं आंब्यांचा.
आपण इथूनच झाडाची कैरी तोडलेली आहे आणि पेरू पण तोडलेला आहे. जेवणासोबत आपण आता याची टेस्ट घेणार.
भात होईपर्यंत आपण घेऊया पेरू.
हा बॉल कोणाचा आहे? माझा आहे, माझा आहे.
दादू, तिकडे आपली शिट्टी झाली आहे कुकरची.
आपल्या कुकरची शिट्टी झालेली आहे मस्त. अजून 2 शिट्टी घ्यायच्या आहेत फक्त, मग भात रेडी.
रेडी झाला का नाही?
झालाय झालाय.
तोपर्यंत आम्ही जिरवतोय, काय टेन्शन नाही. आमचं इथं एक्झरसाइज चालू आहे.
काय टेन्शन नाही, खेळा तोपर्यंत मस्त.
काय रे दादू, झाला का भात रेडी?
गॅस
गॅस बंद करून द्या मग काय.
4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता हे भात झाल्यानंतर काय खाणार आहे तुम्ही?
भाई आपण एक ग्लास चाय पियेंगे मस्त एकदम लंबा वाला ग्लास.
याच्यानंतर चहा प्यायचंय?
हो विषय आहे का? चहा प्यायचा आहे आपल्याला. चहा दूध आहे का?
ते पण करून आपण तुमच्यासाठी ती पण फरमाईश.
इथं समोर दुकान आहे, पण इथं बघ, इथं समोर त्या साईडला दुकान आहे बघ, ते बघ तिथं दुकान आहे.
कुठे?
आपण तिथून आहे ना दूध घेऊन येऊ आणि चाय पिणे काय भाई अपने को. इसके बाद मस्त चाय पियेंगे नाही का?
बस खाली 5 मिनिट. चला टेस्ट करून सांगा सगळ्यांनी मी बनवलेली पुलाव कसा झालेला आहे.
एकदम छान, खूप भारी.
कसं झालं हो?
तू बनवलाय म्हटल्यावर काही विषय आहे का?
मग कसं झाला?
मस्त,
छान झाला ना खरंच?
खूप छान झाला.
भारी झाला.
दादू कसा झाला बाळा?
छान म्हणायचं, छान असं कर, छान
<laughs> कसा हसतोय. कसं झाला रे बबडू? ते बघ खातो तर सही आहे.
भारी भारी मस्त.
चला आता मी पण
छान.
जेवायला बोलवा कुणीतरी.
अरे या जेवायला, चला चला या सर्वजण या जेवण करायला.
चला या.
चला आता आपण जेवण करून घेऊया मस्त पैकी.
4 दिवस पासून गुजरातमध्ये बाहेरचं गोड गोड जेवण करत होतो, त्याच्यामुळे पोटच भरत नव्हतं नाही का.
तयारी आणा चला.
आज घरचं जेवण बनवलं तर इतकं सुंदर जेवण झालं होतं.
बस बस चल जेवायचं आता. आपण आता बनवतोय चहा. आता मस्त चहा आणि बिस्किट खाणार. जेवण एकदम मस्त पैकी झालंय सर्वांचं.
चहाला जेवण झाल्यावर डायरेक्ट चहा, टेन्शनच नाही आता. तर
खाली
आपण चहाचं पातेलं विसरलो होतो, त्याच्यामुळे कुकरमध्ये चहा बनवतो हे. आता साखर टाकते स्वाती त्याच्यात, काय चहा पत्ती टाकते.
काहीतरी काहीतरी जुगाड झालाय. येस,
गुजरातमध्ये आल्यामुळं आपल्याला आहे ना मोदी चाय प्यायला मिळते इथं. काय टाकते?
मला वाटलं मी अद्रक विसरली होती पण सापडलंय ते.
मग काय करते?
मस्त अद्रकवाली चाय,
काय अद्रक? वा,
कुकरवाली चाय झाली आपली रेडी. बापरे कुकर लई जड आहे.
मोदी चाय ती, मोदी चाय.
<laughs> कोणता चाय दादू?
काय बेटा, मोदी चाय.
मी तर दूध बिस्किट खाते, आपला दादू खातोय मारी. तुम्हाला कुठला खायचा सांगा.
आपला आता पुलाव खाऊन झालाय, व्हेज पुलाव एकदम जबरदस्त झाला होता आणि त्याच्यावर चाय एकदम अल्टिमेट, त्याच्यामुळे एकदम मजा येऊन गेला नाही का. आणि गुजरातच्या ट्रिपचा आज शेवटचा दिवस आहे, तर गाईज आता आपण याच्यानंतर डायरेक्ट महाराष्ट्रामध्येच भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
शेवट छान झाला. बाय.
खूप जबरदस्त झाली चाय पण. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye.
ते तर परत सिंगल रोड आहे काय माहिती. हळू घे, हळू.